जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाकडून एक अपडेट आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, परिपत्रक आलेलं आहे, प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे आणि हे आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी. ती कशी तर ते आपल्याला पुढे समजणार आहे. सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला हे जाहीर झालेलं आहे. बघा इथे विषयामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे, विशेष शाखेतील प्रतिनियुक्तीवरील शंभर टक्के पदे भरण्याबाबत. आता बघा इथले जर शंभर टक्के पदे जर भरले तर विद्यार्थी मित्रांनो आपली पोलीस भरती ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. ठीक आहे. आता बघा इथे पुढे काय म्हटलं आहे त्यांना, राज्य पोलीस दलातील विशेष शाखा म्हणजे आपली जी पोलीस भरती आहे किंवा पोलीस विभाग आहे त्याच्या काही विशेष शाखा असतात, त्या इथे दिलेल्या बघा, रा गु वि, गु अ वि, ला प्र वि, ना ह स, म सु प आणि इत्यादी यांच्याकरिता. आता बघा इथे काय म्हटलं, पोलीस शिपाई ज्या पदावर आपण जाण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतो आहे ते पद, ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सहाय्यक प्रश सहाय्यक हा शब्द शुद्ध लिहिण्यासाठी येतो, तर सहाय्यक शब्द हा शुद्ध आहे, इथे लक्षात घेऊन घ्या, तुमचा एक मार्क इथे पक्का होऊन जाईल. पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील मंजूर पदे आहेत व ती पदे जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून प्रतिनियुक्तीने कर्मचारीद्वारे भरण्यात येतात. कोणत्या कोणत्याकडून तर पहा, जिल्हा म्हणजे जिल्हा म्हणजेच काय होते, जे ग्रामीण आहे किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा आयुक्तालय किंवा राज्य राखीव पोलीस बल, म्हणजे बघा S R P F S R P F आणि जिल्हा पोलीस, ते मग मुंबई असो, पुणे असो, नागपूर असो किंवा सांगली, सातारा, चंद्रपूर, भंडारा किंवा गोंदिया असो, या राज्यात या जिल्ह्यातून ती पदे म्हणजे त्या भर त्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही भरती झाला असेल तर तुमच्या याच्यातून ते भरले जातात. म्हणजे पोलीस भरतीतूनच हे पदे भरले जाते, पण हे डायरेक्ट भरले जात नाही. आपण सुरुवातीला उदाहरणार्थ तुम्ही मुंबई शहरला लागले असेल तर तुम्ही या शाखेमध्ये जाऊ शकता, असा याचा अर्थ होतो आणि असंच ही नियुक्ती होत असते किंवा आपण याला ट्रान्सफरसुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, यांच्याकडून कर्मचारी उचित संख्येने प्रतिनियुक्तीवर पाठविण्यात येत नाही व त्यामुळे विशेष शाखेतील पदे मोठ्या प्रमाणात रिक्त राहतात. पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. म्हणजे काय, आपल्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे पद आहे जर या शाखेमध्ये जर पाठवले तर आपले रिक्त होईल आणि रिक्त झाली तर आपली परीक्षा म्हणजे पोलीस भरती ही मोठी होईल. सरळ सरळ असा अर्थ लक्षात घ्या. म्हणजे आपली इथे शंभर टक्के भरण्यासाठी यांनी अप्पर पोलीस महासंचालकांनी ही पत्र काढलेलं आहे, म्हणजे आता यांना भरावेच लागतील. ठीक आहे. पुढे बघा, पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होतो. पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांनी ही रिक्त पदे भरणे अपेक्षित असताना त्यांच्याकडून ही कारवाई करण्यात येत नाही. ठीक आहे, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. वर नमूद बाबींमध्ये सुधारणा करण्याकरिता बघा, विशेष शाखेतील सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरण्याकरिता, प्राधान्य शब्द खूप आहे, प्राधान्य म्हणजे आत्ता अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे किंवा एकदम यांना प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे, ही जागा भरण्यात भरण्याकरिता आगामी पोलीस भरती चोवीस पंचवीसमध्ये विशेष शाखेतील सर्व मंजूर, हजर व रिक्त पदांचा आढावा घेऊन त्याप्रमाणे अचूक आकडेवारी तयारी करणे प्रस्तावित आहे. सॉरी तयार करणे प्रस्तावित आहे. त्याकरिता सर्व विशेष शाखेतील जबाबदार अधिकाऱ्यांची बैठक दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अप्पर पोलीस महासंचालक. आता बघा, अप्पर शब्दसुद्धा आपल्याला शुद्ध शब्दासाठी येतो, तर अप्पर शब्द हा असा आहे. ठीक आहे, आणि आपल्याला पेपरमध्ये येत असतो अप्पर शब्द असा आहे काय, आणि पोरं इथे टिक मारतात, तर लक्षात ठेवा अप्पर शब्दसुद्धा तुमचा इथं क्लिअर होतो. प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. आणि हे दोन्ही शब्द आपल्याला विचारण्यात येतात, अप्परसुद्धा आणि सहाय्यकसुद्धा. सदरहू बैठकीकरिता एक जबाबदार अधिकारी, पोलीस अधीक्षक आणि अथवा पोलीस उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी, अधीक्षक शब्दसुद्धा विचारण्यात येतो, कार्यालय अधीक्षक व संबंधित आस्थापना लिपिक यांचे नेमणूक करून सोबत जोडलेल्या पत्रा सहपत्रामध्ये नमूद माहितीसह उपस्थित राहावे. हजर राहणारे अधिकारी यांची नावे एकतीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत या कार्यालयास न चुकता कळवावी. ठीक आहे. राजकुमार भटकर, अपर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपली जी पोलीस भरती आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणात होणार आहे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. कारण की इथली जर शंभर टक्के पदे भरली तर आपली पोलीस शिपाई पदासाठी रिक्त पदे होईल, जास्तीत जास्त रिक्त पदे होईल. कारण की पोलीस शिपाई पदच खूप सारे लागत असतात, जरी त्यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपर्यंत म्हटलं असेल तरी पण. आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय होतं माहिती आहे का तुम्हाला, एक स्टार म्हणजे पी एस आयच्या खालचं पद. म्हणजे आपल्याला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदपर्यंत जरी म्हटलं तरी त्यामध्ये बघा पोलीस शिपाई येतं, त्यानंतर येतं पोलीस नाईक, त्यानंतर येते हेड कॉन्स्टेबल आणि येते ए एस आय म्हणजे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. म्हणजे हे चारही पदे कुठून भरल्या जाते, डायरेक्ट आपल्या पोलीस शिपाईमधून. म्हणजे एक पण पद हे पी एस आयच्या लेवलचं नाही आहे यांनी जे या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे सर्वचे सर्व शंभर टक्के पदे सर्वचे सर्व पदे हे पोलीस शिपाईमधूनच भरली जाते, भरती केल्या जाते, तेव्हा कुठंच आपल्याला प्रमोशन मिळतं आणि आपण ए एस आयपर्यंत जात असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, भरती ही मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि आपल्याला माहिती आहे, रोजच अपडेट येत आहे, डेली अपडेट येत आहे की भरतीबद्दल काही ना काही हालचाली सुरूच आहे रोज. तर जाहिरात तुम्हाला नक्कीच मार्चमध्ये पाहायला मिळणार आहे आणि मोठी जाहिरात पाहायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे पत्र तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. धन्यवाद.